मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सर्व काही मुक्ताला आणि सागरला सर्व काही सावनीचा प्लॅन कळालेला असतो, पण सावनीला रंगेहात पकडण्यासाठी मुक्ता आणि सागर हे दोघेजणही प्लॅन तयार करत असतात. तर मुक्ताने प्लॅन तयार केलेला असतो. मुक्ता ही सागरला बोलत असते आणि म्हणत असते की ही जी विषाची पुडी आहे ती मी सावनीच्या खिरीमध्ये टाकणार आणि ती तिला थोडा त्रास होईल, ती तडफडेल, पण मग नंतर ती मरून जाईल असं म्हणतच हे सर्व काही सावनी मात्र लपून ऐकत असते. हे सागरला आणि मुक्तालाही माहिती असतं, त्यामुळेच मुक्ता ही सागरला बोलत असते. आणि हे सर्व काही मुक हे सर्व काही सावनी ऐकून सावनीच्या तर पायाखालची जमीनच सरकते, कारण सावनीला असं वाटत असतं खरंच आता मुक्ता ही माझ्या खिरीमध्ये म्हणजेच माझ्या खाण्यामध्ये विष टाकणार असं वाटत असतं. तर ती खूपच घाबरलेली असते. तर मात्र हे सर्व काही मुक्ता मुद्दामच करत असते, कारण तिने अशा या भीतीने सर्व काही खरं बोलण्यासाठी मुक्ता हे सर्व काही ख बोलत असते. पण सावनीला मात्र मुक्ताचा प्लॅन काही कळालेला नसतो. ती तिच्या जीवाच्या समोर म्हणजे स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न कर करत असते आणि ती खूपच घाबरते. तर इकडे इकडे मुक्ता मात्र खिरीमध्ये विष टाकण्याचं नाटक करत असते आणि तीच खीर ही सावनीला खाण्यासाठी देते. तर सावनी ही ती खीर खाल्ल्याच्या नंतर मुक्ता म्हणत असते, ज्या खिरीमध्ये मी तुझ तुझ्या वाटीमध्ये विष टाक विष टाकलं होतं हे कळताच सावनी मात्र खूपच सावनीच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि सावनी खूपच घाबरते. सावनी ही जोरजोरात ओरडू लागते आणि घरातल्याला सांगू लागते की या मुक्ताने माझ्या खिरीमध्ये विष टाकलं, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणतच सावनी ही सर्वांना सांगू लागते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. तिथे सर्वजण असतात पण सर्वांना मात्र सावनीवर अजिबातच विश्वास नसते. तर हे सर्व काही सांगत असताना हे सर्व काही पण मुक्ता मा मुक्ताला मात्र माहिती असतं, कारण मुक्ताने असं काही केलं नस न नसतं. मुक्ताला फक्त सावनीकडनं सावनीकडनं अभिजितविषयी सर्व काही माहिती करून घ्यायची असते, कारण हे सर्व काही प्लॅन मुक सावनीचा असल्यामुळे मुक्ताला हे तिच्या तिच्याकडनं दवून घ्यायचं असतं. तर मुक्ता ही सावनीला विचारत असते, हे खरं सांग, तू हे सर्व काही तू केलंस ना? तर मग सावनी मात्र सर्व काही खरं खरं सांगून टाकते. तर मुक्ता म्हणत असते, या खिरीमध्ये मी काहीही विष वगैरे टाकलं नव्हतं, हे सर्व काही नाटक होतं तुझ्याकडनं सर्व काही खरं खरं वदवून घेण्यासाठी. हे ऐकताच घरच्यांना मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कारण ज्या मुक्ताने सावनीला घरामध्ये आसरा दिला त्या ती सावनी आज घरा घरातील सर्वच लो वे व्यक्तीविषयी काटकारस्थान करत होती आणि हे सर्व काही घरच्यांना कळतं आणि सावनीचं सर्व काही चेहरा, सावनीचे सर्व काही डाव उघड पडतात.
आणि मुक्ता ही सावनीला घराबाहेर काढते. आणि हे सर्व काही खरंच सावनीचं स्वप्न असेल की खरं काही खरंच हे सावनी सावनीबरोबर घडलं असेल हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच असा असंच घडणार की हे सगळं काही सावनीचं स्वप्न आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.